नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. किनवटमध्ये खरीप हंगाम पूर्व शेतकरी कार्यशाळा उत्साहात संपन्न. महाराष्ट्र शासन कृषी विभाग, तालुका कृषी अधिकारी कार्यालय किनवट मार्फत खरीप हंगाम पूर्व शेतकरी कार्यशाळेचे आयोजन दिनांक 5 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती सभागृह किनवट येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी उद्घाटक तथा अध्यक्ष म्हणून माननीय आमदार श्री भीमरावजी केराम साहेब, सदस्य किनवट माहूर विधानसभा मतदारसंघ हे लाभले, तर प्रमुख पाहुणे म्हणून कृषी विज्ञान केंद्र पोखर्णीचे शास्त्रज्ञ प्राध्यापक माणिक कल्याणकर सर, तसेच प्रगतशील युवा शेतकरी श्री नंदकिशोर गायकवाड, भोशी, तालुका भोकर, तसेच प्रगतिशील शेतकरी गोपीनाथराव पाटील नंदगावकर आणि श्री आनंद मच्छेवार, माजी नगराध्यक्ष किनवट, माननीय श्री दत्ता आडे, माजी सभापती पंचायत समिती किनवट, तसेच बिभीषण पाळोदे सर, उमाकांत कराळे सर हे मंचावर उपस्थित होते. सर्वप्रथम हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन प्रज्वलन करून मान्यवराच्या हस्ते कार्यक्रमाचे रीतसर उद्घाटन करण्यात आले. यानंतर मान्यवरांचा सत्कार समारंभ संपन्न झाल्याच्या नंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री BR Muneshwar, मंडळ कृषी अधिकारी किनवट यांनी केले. तर खरीप हंगामातील शेतकऱ्यासाठीच्या असलेल्या सुविधा व नवनवीन तंत्रज्ञानविषयी आणि कृषी विभागाने खरीप हंगामाची केलेली पूर्वतयारी याबाबत सादरीकरण तालुका कृषी अधिकारी श्री बालाजी मुंडे यांनी सादर केले. तसेच शेतकऱ्यांना शेती पिकाबरोबरच फळबागेचे महत्त्व पटवून देताना फळबाग ही शेतकऱ्यांसाठी आर्थिक उन्नती करणारी आहे, असे प्रतिपादन माळरानावर फळबाग फुलविलेले शेतकरी भोशी, तालुका भोकर येथील श्री नंदकिशोर गायकवाड यांनी केले. यानंतर सेंद्रिय शेती रासायनिक शेतीपेक्षा शेतकऱ्यांना कशी फायदेशीर आहे याबाबत मार्गदर्शन श्री गोपीनाथराव पाटील नांदगावकर यांनी सेंद्रिय शेती ही काळाची गरज याविषयी शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती याबाबत सखोल असे मार्गदर्शन केले. याच कार्यक्रमात शेतकऱ्यांना खरीप हंगामातील पिकाविषयी माहिती मिळावी त्यासाठी तालुका कृषी अधिकारी कार्यालय किनवट यांच्या वतीने तयार करण्यात आलेल्या माहितीपत्रक आणि माहिती पुस्तिकेचे विमोचन मान्यवरांच्या हस्ते या कार्यक्रमात करण्यात आले. तसेच या कार्यक्रमात पुरस्कार प्राप्त शेतकरी श्री सुबोध नामदेव व्यवहारे कनकवाडी, श्रीमती वनिता श्रीराम फुले लोखंडवाडी, मारुती डुकरे झळकवाडी, मकरंद गिरे उमरा तालुका माहूर या पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांचा सन्मान सत्कार माननीय आमदार महोदय यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने कृषी विज्ञान केंद्र पोखर्णीचे शास्त्रज्ञ माणिकराव कल्याणकर यांनी खरीप हंगामातील संभाव्य किडी व रोग या खतांचे योग्य नियोजन, पिकांचे योग्य नियोजन कसे करावे याबाबतीत सविस्तर सादरीकरणासह मार्गदर्शन केले. तसेच अध्यक्ष समारोप करताना कार्यक्रमाचे उद्घाटक तथा अध्यक्ष माननीय आमदार भीमरावजी केराम साहेब यांनी सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे आणि केल्याशिवाय शेतकऱ्यांची आरोग्यदायी परिस्थिती सुधारणे शक्य नाही, त्यामुळे सर्वांनी सेंद्रिय शेतीकडे वाटचाल करावी आणि किमान एकतरी गाय पाळावे असे प्रतिपादन या कार्यक्रमाच्या निमित्ताने शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री बालाजी मुंडे, कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी कार्यालय किनवट यांनी मांडले. तर सूत्रसंचालन आत्म्याचे शिवप्रकाश पटवे यांनी केले. या कार्यक्रमास किनवट आणि माहूर तालुक्यातील सर्व अधिकारी, कर्मचारी, मंडळ कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक तसेच पाणलोटचे सर्व
कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा अतिशय कमी पिरियड मिळाला असताना सुद्धा 15-15 20-20 वर्ष लोक जे सत्तेमध्ये होते त्यांनी एक एकच बाजाराच्या 15 वर्ष होते.
WDT व शेतकरी बंधू भगिनी तसेच निविष्ठा पुरवठादार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण या ठिकाणी सांगता येणार नाही, पण माझा त्या बाजू त्या दिशेने माझा प्रवास चालू आहे. पण एक मात्र निश्चित सांगेल, खरं म्हणजे हे चिठ्ठी दिल्यामुळे थोडंसं विषयांतर होते. एक सांगतो की कुठलंही काम मी हातात घेतल्यानंतर यश मिळेल की नाही मिळेल त्याची चिंता नाही तर, परंतु मुलींना आणि बाकीच्या प्रगतशील शेतकऱ्यांना या ठिकाणी बोलावून त्यांना मार्गदर्शन आमच्या शेतकऱ्यांसाठी आपण या ठिकाणी केलेला आहे. सोबतच ज्या शेतकऱ्यांनी उत्कृष्ट अशा पद्धतीचं प्रगतशील अशा पद्धतीचं नाविन्यपूर्ण आपल्या शेतीच्या उपक्रमाच्या माध्यमातून स्वतःचं नाव लौकिक केलेलंच आहे, पण शेतकरी म्हणून त्याचा सन्मान व्हावा अशा
हिरालाल दुबे.
आढावा सभा घेऊन शेतकऱ्यांना जी खरीपापूर्वी जी काही तयारी करायची, त्या तयारीच्या संदर्भामध्ये जे काही सूचना द्यायच्या, त्या सूचना देण्याच्या संदर्भामध्ये शासन स्तरावरून आदेश प्राप्त होते. त्या अनुषंगाने आज किनवट तालुक्यामध्ये आपण ही सभा घेतली होती. या खरीप हंगाम कार्यशाळेचा उद्देश असा आहे की येणाऱ्या खरीप हंगामामध्ये आपल्याला जे आपले जे काही प्रमुख पिकं आहे, त्या प्रमुख पिकामध्ये आपल्याला काय काय कार्यपद्धती नवीन अवलंबायच्या, जेणेकरून आपल्याला शेतीमध्ये आमूलाग्र असा बदल करून शेती उत्पन्नामध्ये खर्च कमी करून नफा कसा वाढवता येईल यावर आपल्याला भर देण्यासाठी या कार्यशाळा आपण आयोजित करतो.
सर, आपल्या किनवट भागामध्ये असं समजलं जातं की धूळ पेरणी केली जाते. ही धूळ पेरणी होऊ नये यासाठी आपण शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
सर्वप्रथम मी आपणास सांगू इच्छितो की मागच्या एक 10-15 वर्षापूर्वी अशी एक विद्यापीठाकडूनच धूळ पेरणी करा अशी शिफारस होती, कारण त्यावेळेस हवामान जे आज रोजी बदलतं हवामान आहे असं हवामान अगोदर नव्हतं. त्यामुळे ॲश्युअर्डली ज्यावेळेस केरळामध्ये पाऊस आल्यानंतर 8 दिवसात मुंबईला येऊन आपल्या पूर्ण महाराष्ट्रभर व्यापला, 10 दिवसात व्यापत होता. या भरोश्यावर या अगोदर शेतकरी कापूस या पिकामध्ये धूळ पेरणी करत होते. परंतु आज जे हवामान बदललेलं आहे त्यामुळे वेळोवेळी यांना मान्सून हा एक भारतामध्ये एक जुगारच आहे आणि अशा वेळेस जर मान्सूनमध्ये काही अडथळे आले तर त्यामध्ये पावसामध्ये मागेपुढे होऊ शकते आणि याच्यामध्ये शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात बियाणाचा खर्च वायासुद्धा जाऊ शकतो. यामुळे आपण शेतकऱ्यांना पण जवळपास 75 ते 100 मिलीमीटर पाऊस पडल्याशिवाय कुठल्याही पिकाची पेरणी करू नये असे आपण शिफारस करत असतो.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.